ज्यांची खरची आतली तळमळ आहे की आम्हाला हे मिळालं नाही, हे पुढच्या पिढीला तरी मिळालं पाहिजे, त्यांच्यासाठी ते मागत नाहीत ना. आज या शहराची कुठेतरी सामाजिक जडणघडण झाली नाही झाली. आपल्याकडे इतकं आज मोठं नाट्यगृह आहे, पण दुर्दैव हे आहे की या नाट्यगृहात भरून बसतील अशी इतकी लोक, ती दर्दी लोक इथं उपस्थित नाही. हे म्हणजे दगडावर भात पेरण्यासारखा आणि शेती करण्यासारखा प्रकार आहे. ती घटना कधीच कोणी मेन स्ट्रीममध्ये काम करणाऱ्या लोकांनी पाहिलेली नसते किंवा त्यांच्या अनुभवास ते आलेली नसते. माझ्याकडे शेतकऱ्यांचं आसूड नावाचं पुस्तक होतं. पुस्तकाचं नाव वाचलं आणि तिने विचारलं, हे पुस्तक कोणी लिहिलं? म्हणजे तिला हेच माहीत नाही की मी मास्टर करू शकले, कोणामुळे करू शकले. ह्या सगळ्या तालुक्यांमध्ये, या सगळ्या गावांमध्ये जी डेव्हलपमेंट पटापट होत गेली, आर्थिक प्रगती होत गेली, पण बौद्धिक प्रगती झाली नाही. ही कलाकार मंडळी जर त्याविषयी खंत व्यक्त करत असतील तर आपल्या इतके या शहर म्हणून किंवा या भागाचे रहिवासी म्हणून आपल्या इतके दुर्दैव आपणच असू.
आणि महाराष्ट्र युथ पुरस्कार विजेते सन्मान्य शुभमजी सातकर.
Thank you सर्वांचं. सर्वप्रथम मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं आभार. आणि या व्यासपीठावरती भरपूर सारे मान्यवर उभे आहेत. मी कोणाचं नाव घेणार नाही, कारण तो बसलेली सगळीच लोकं त्यांच्या कामाने जास्त ओळखली जातात असं मला वाटतं. त्यामुळे मी नाव घेण्याचा आगाऊपणा इथं करणार नाही. त्यामुळं आज हा काहीतरी वेगळा उपक्रम पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या 3 वर्षापासून तिसरं सत्र आपलं हे पाहतोय आपण यावर्षी होतंय. आणि हा उपक्रम होत असताना आज इथं खऱ्या अर्थाने इथं जे उपस्थित कलावंत आहेत, ज्यांची खरची आतली तळमळ आहे की आम्हाला हे मिळालं नाही, हे पुढच्या पिढीला तरी मिळालं पाहिजे, त्यांच्यासाठी ते मागत नाहीत ना. आज हे पुढच्या लोकांसाठी मागतायत. जे लोकांनी त्यांनी जो स्ट्रगल त्यांच्या वाट्याला आला तो पुढच्या लोकांच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्यांनी आज ती मागणी आपल्यासमोर इतक्या तळमळीने मांडलेली आहे. पण ज्या वेळेला आपण आपल्या समाजाकडं, आपल्या घराच्या अवतीभोवतीला ज्या वेळेला गोष्टी पाहतो त्यावेळेस एक पिंपरी चिंचवडकर म्हणून आपण या गोष्टीकडे बारकाईने पाहिलं पाहिजे की सर, गेल्या 15, 20, 25, 30 वर्षामध्ये या शहराचा विकास भौगोलिकदृष्ट्या जी वाढ झाली आणि ज्या औद्योगिकरण या शहरामध्ये आलं त्यामुळे जी इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट या शहरामध्ये झाली त्याच गतीनं या शहराची कुठेतरी सामाजिक जडणघडण झाली नाही. ही खंत आपल्या शहराला नेहमी राहील. आणि आज जी अडचण या ठिकाणी आपण पाहतोय, ही लोक बोलून दाखवतायत, ही खरं तर तिथली मेख आहे. आपण आर्थिकदृष्ट्या वाढलो, आपण इन्फ्रास्ट्रक्चरली वाढलो, आपल्याकडे बिल्डिंग झाले, आपल्याकडे इतकं आज मोठं नाट्यगृह आहे, पण दुर्दैव हे आहे की या नाट्यगृहात भरून बसतील अशी इतकी लोक, ती दर्दी लोक इथं उपस्थित नाही आहेत, कारण ती भावनाच तयार कोणी करायचा प्रयत्न केला नाही कधी. म्हणून मला दत्ता सर तुमचं खरंच कौतुक आहे की तुम्ही आज नाही तर तिसरं वर्ष आहे मला वाटतं हे आज, आणि की तुम्ही हा फिल्म फेस्टिवल इथं घ्यायचा मुळात पहिली गोष्ट, तो सक्सेस होईल नाही होईल ही नंतरची गोष्ट आहे, तो घेण्याचं धाडस पहिलं करू.
हे म्हणजे दगडावर भात पेरण्यासारखा आणि शेती करण्यासारखा प्रकार आहे आणि तो तुम्ही करायचा प्रयत्न केला. आणि आज कुठेतरी तिसऱ्या वर्षामध्ये आपण बोलतोय की पालिकेत आपण जाऊ, आपण बसू आणि आपण याच्यावरती काहीतरी मार्ग काढू. हे आज बोलतोय आपण, का तर हे व्यासपीठ तयार केलं तुम्ही, म्हणून हे आज बोलायची आज संधी आपण घेतोय. आणि मला नक्की विश्वास आहे की खरं तर कलाक्षेत्र हे आपल्या किंवा संस्कृती ही आपल्या भारता इतकी प्रगल्भ कुठेच नाही. आपल्या भारतावरती इतिहासाचा जर म्हणजे मी थोडा इतिहासाचा अभ्यास करणारा व्यक्ती आहे, इतिहास हा माझा आवडता विषय आहे. इतिहासाला आपण जर थोडं चाळून पाहिलं तर आपल्या भारतीय संस्कृतीवरती इतकी आक्रमणं झाली, पण भारतीय संस्कृती कोणाला संपवता आली नाही. काय भौतिक धन जे काय गेलं असेल तेच गेलं, पण संस्कृती कोणाला संपवता आली नाही. याचं कारण हे आहे की आपल्या संस्कृतीची जी मुळं आहेत ना, ती आपल्या प्रत्येकाच्या मातीशी, आपल्या रक्तातल्या प्रत्येक थेंबा थेंबाशी जोडली गेलेली आहेत आणि ती संपवणं शक्य नाही. म्हणून आपल्याला आज काय करायचं आहे, तर आज आपल्याला फक्त ती प्रिझर्व करायची आणि योग्य ठिकाणी आपल्याला या ठिकाणी काम करणारी जी लोक आहेत, खरं तर मला ह्या शॉर्ट फिल्म्समध्ये, जी फिल्म फेस्टिवलमध्ये जे पिक्चर दाखवले जातात, जे सिनेमे दाखवले जातात, या मुळात ह्या बनवणाऱ्यांचं कौतुक आहे. का सांगतो, कारण इतर जे फिल्म्स केले जातात, इतर ज्या नाटकं वगैरे बसवलं जातात, तर त्याला एक क्राऊड असतो की त्याला मिळतात, आता लोकांना पाहायला मिळतं ते, कारण त्यांना माहिती असतं बनवताना की आम्ही बनवणार आहे, तुझ्या थिएटर लागणार आहे, लोक हिट होणार आहे, लोक पाहणार आहे, 100-200 कोटी रुपये कमवणार आहेत. पण ज्या वेळेला ही लोक ही शॉर्ट फिल्म बनवतात, काहीतरी समाजाच्या ग्रासरूटमध्ये घडणाऱ्या एखाद्या घटनेविषयी ती लोक बोलत असतात. ती घटना कधीच कोणी मेन स्ट्रीममध्ये काम करणाऱ्या लोकांनी पाहिलेली नसते किंवा त्यांच्या अनुभवास ते आलेली नसते. ह्या लोकांनी ती पाहिलेली असते आणि त्याच्यावरती काहीतरी क्रिएटिव्हली काम करावं आणि ते पडद्यावरती आणावं, यासाठी ही लोक तुम्ही सगळे काम करता आणि तुम्ही ती घटना समोर आणता. हे खरं तुमचं मला अत्यंत आवडणारी ही गोष्ट आहे की तुम्ही ती रिस्क घेता. आता सर म्हणाले की बाबा खूप स्ट्रगल आहे. म्हणजे मी महाविद्यालयात, मी मॉडर्नला माझं पुण्यात शिक्षण झालं, त्यावेळेला 13-14ची गोष्ट असेल, FTI एक आंदोलन झालं लॉ कॉलेज रोडला. 100 लोकांचं इन्स्टिट्यूट आहे, तिथं 100 का 200 विद्यार्थी असतात. मी म्हणजे इतकं मोठं आंदोलन झालं, म्हणजे तोपर्यंत मला FTI पहिली गोष्ट माहित नव्हतं काय प्रकार आहे. राहुल गांधी तिथे आले, देश हलला अख्खा, त्यांनी त्या 100 पोरांनी देश हलवला, देशामध्ये गोंधळ झाला त्याच्यावरनं, देशभरात आंदोलन झाले. मग त्यावेळेला लक्षात आलं की कला हे क्षेत्र असं आहे की तुम्ही समाजामध्ये खऱ्या अर्थानं बदल घडवू शकता आणि समाजातल्या लोकांना तुम्ही इन्फ्लुएन्स करू शकता. म्हणजे आज मी जे गोष्ट पहिल्यांदा बोललो की ह्या आपल्या शहराला खऱ्या अर्थाने सामाजिक दृष्टीने आता प्रगल्भतेकडे न्यायची आवश्यकता आहे. त्यासाठी सगळ्यात पहिलं माध्यम काय आहे, तर सगळ्यात पहिलं माध्यम हे फिल्म आहे.
सगळ्यात पहिलं माध्यम हे पिक्चर आहे. आज आपल्याकडे देशपांडे मॅडम आले, त्यांनी क्रांती सूर्य पिक्चर बनवला. मॅडम, मी माझ्या समोर माझ्याशी घटना, माझ्या रिअल लाईफमधला अनुभव आहे. माझी एक मैत्रीण आहे पुण्यामधली, माझ्याकडे शेतकऱ्यांचं आसूड नावाचं पुस्तक होतं आत्ता गेल्या महिन्याभरापूर्वी, आणि पुस्तकाचं नाव वाचलं आणि तिने विचारलं, हे पुस्तक कोणी लिहिलं, रायटर कोण? म्हणजे इथपर्यंतची परिस्थिती आहे. म्हणजे आणि ती मुलगी माझ्याबरोबर मास्टर्सला शिकलेली आहे. म्हणजे तिला हेच माहीत नाही की मी मास्टर करू शकले, कोणामुळे करू शकले. लक्षात आलं? म्हणून मला असं वाटतं की आज समाजाला जर खऱ्या अर्थाने प्रगल्भतेकडे न्यायचं असेल, त्यांना जर पुढे घेऊन जायचं असेल, त्यांची आपली सर्वांची सामाजिक प्रगती जर करायची असेल, तर आपल्याला सगळ्यात पहिलं माध्यम हे व्हिज्युअलायझेशन आहे, ते पिक्चर आहे, ते सिनेमा आहे, ते शॉर्ट फिल्म्स आहे, ते यूट्यूब व्हिडिओज आहेत, जे काय असेल त्यातनंच समाज घडणार आहे आणि त्यातनंच समाजाला, कारण आज लोकांना वाचायला वेळ नाही, आज पुस्तक वाचण्याचं प्रमाण फार कमी झालंय. त्यामुळं इथं उपस्थित जे जे लोकांनी या ठिकाणी फिल्म फेस्टिवलमध्ये आज आपलं सादरीकरण केलं किंवा ज्या लोकांना करायची इच्छा आहे, जे लोक करणार आहेत, त्या सर्वांना खरंच खूप मोठं चॅलेंज आहे किंवा संधी आहे असं म्हणेल. चॅलेंज म्हणणार नाही, संधी आहे की तुम्ही खरंच पुढे या, समाजातले आपले प्रश्न समोर आणा आणि आपल्या या सगळ्यांसाठी काम करा. अशी दत्ता सरांसारखी लोक तुमच्यासाठी 100% या ठिकाणी उभे आहेत आणि तुम्हाला ती नक्की या सगळ्या कामांमध्ये सहकार्य करण्यासाठी तयार असतील. पण यासाठी आपल्याला सर्वांना एक एकत्र एफर्ट करावं लागणार आहे. कारण सर काय आहे, हा फक्त पिंपरी चिंचवड शहर असंच नाही, पिंपरी चिंचवड शहराच्या रेडियसमधला जो 40 किलोमीटरचा एरिया आहे, या एरियामध्ये जी काही डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटला घेऊन जी गावं पण आजूबाजूची डेव्हलप झाली, मग त्यामध्ये मावळ तालुका येतो, खेड तालुका येतो, मुळशी तालुका येतो, ह्या सगळ्या तालुक्यांमध्ये, या सगळ्या गावांमध्ये जी डेव्हलपमेंट पटापट होत गेली, आर्थिक प्रगती होत गेली, पण बौद्धिक प्रगती झाली नाही. यासाठी आपल्याला काम करावं लागेल. आपल्या इकडे म्हणजे जगात मोठा कवी, मगाशी कोणीतरी कविता की म्हणून सांगितलं म्हणताना की तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, या देहू आणि आळंदीसारखं शक्तिस्थान कलाक्षेत्रासाठी आपल्याकडे असताना आपण जर आपल्या या शहराला पुढे घेऊन जाऊ शकत नसून आणि जर आज आपल्या क्षेत्रात आपल्या इथे घडलेली जन्मलेली ही कलाकार मंडळी जर त्याविषयी खंत व्यक्त करत असतील, तर आपल्या इतके या शहर म्हणून किंवा या भागाचे रहिवासी म्हणून आपल्या इतके दुर्दैव आपणच असू. आपल्याला खरं तर या ठिकाणी काम करावं लागेल आणि यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन मला वाटतं काम करू. सर, आमची ज्या ठिकाणी सहकार्य लागेल, ज्या ठिकाणी गरज लागेल त्या ठिकाणी नक्की आम्ही उपस्थित राहू आणि आपल्या या शहराला खऱ्या अर्थाने सांस्कृतिक म्हणून किंवा या शहराची सामाजिक जडणघडण वाढवण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करता येतील ते नक्की करू. त्यासाठी आम्ही निश्चितपणे तयार असू. परत एकदा तुम्ही या सगळ्या आयोजनामध्ये जो काही पुढाकार घेतला त्यासाठी आपलं सर्वांचं, आपल्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही या सगळ्याला पुढाकार देताय आणि तुम्हाला कायम शुभेच्छा आहेत. आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद.